The requirement for writing molecule formula.
स्वागतम सुस्वागतम. आजच्या कार्यक्रमास उपस्थित सर्वांचे प्रथम मी स्वागत करते. पेनातली शाई संपेल, पुस्तकाची पाने जुने होतील. पेनातली शाई संपेल, पुस्तकाची पाने जुने होतील, पण शिक्षकांचे शब्द कायम आयुष्यातील दीप.
महान पुरुष बनले हे फक्त एका गुरुमुळे शक्य होते. आणि आपण देखील आपल्याला आकाशामध्ये जर उंच भरारी घ्यायची असेल तर आपल्याला साथ ही गुरूंचीच लागते. त्या.
अ, अ, स- सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय मुख्याध्यापक आणि अ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. अ, पाच सप्टेंबर म्हणजेच शिक्षक दिवस. हा दिवस आपण दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करतो. अ, पाच सप्टेंबर म्हणजे अ, अ, माजी राष्ट्रपती अ, म्हणजेच आदर्श शिक्षक डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्मदिवस होय.
समस्या आहे, पण विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पवित्र अशा प्रकारचं जर काही काम असेल ते शिक्षकाचं आहे. ही शिक्षकाची नोकरी ज्याने स्वच्छ किंवा सुंदर मनाने स्वीकारली असेल त्याला हा पेशा अतिशय सुंदर आहे. पत्रकार बंधूंनो, माझी सुद्धा सर्व तेहतीस वर्ष झालेली आहे आणि तेहतीस वर्षामध्ये मी ज्या ज्या शाळेमध्ये गेलो, अनेक उपक्रम त्या विद्यालयामध्ये मी घेतले आणि उपक्रम घेत असताना त्या विद्यार्थ्याचा विकास हेच माझं ध्येय. म्हणून त्या ठिकाणी या तेहतीस वर्षामध्ये असंख्य विद्यार्थी माझे खूप मोठ्या प्रमाणात शिक्षक असतील, वकील असतील, इंजिनियर असतील, पुढारी असतील, हे फक्त शिक्षकच करू शकतो. शिक्षक पेशामध्ये ज्ञान करताना असंख्य प्रकारचे जे व्यावसायिक असतील, कारण शिक्षक असेल तरच ज्ञान मिळतं. आणि म्हणून समाजामध्ये जी काही नोकरी असेल ती तुम्हाला शिक्षकामुळेच मिळते. मला एक असा अनुभव होता, मी एकदा मीटिंगमध्ये बसलेलो होतो.